बघा तुमच्या भावाचा रुबाब, गाडीच्या खाली तर उतरते का? पायाला माती सुद्धा लागत नाही, डोळ्याचा चष्मा पण निघत नाही. आणि तुम्ही असल्या उन्हातानाचं इथं कष्ट करा, मर मर मारा, मला काय ते माहित नाही. जावा तुम्ही त्यांना बोला जावा.
दादा, मला तुला थोडं बोलायचं आहे.
काय बोलायचंय? बोल की.
दादा, मला ना आपल्या शेताची वाटणी पाहिजे.
संजू, तुला तुझी बायको काय बोलली का? हं? हे बघ, काय बायका अशा असते त्या की भावा भावाचे व्यवस्थित चाललेलं त्यांना बघवत नाही. भावा भावात कशी फूट पाडायची हेच ह्यासाठीच त्या टपून बसलेल्या असतात. अरे बघ, बायकोचं काय ऐकायचं आणि काय नाही हे स्वतःला बी कळलं पाहिजे, लक्षात घे. मला माहित आहे तू दिवसभर उन्हातानात राब राब राबतो, कष्ट करतो. त्या कष्टाची जाणीव मला हाय रे. मी एवढा बी सारथी नाही. आणि तुला म्हणलं नव्हतं का मी मागच्या महिन्यात हायवेच्या कडेला 10 गुंठ जागा आपण घेतलेली आहे. उद्या त्या जागेची खरेदी आहे आणि ती जागा मी तुझ्या नावाने खरेदी करायला लागलोय हे मी सांगायला रानात आलो होतो.
खरंच दादा, मला क्षमा करा र. दादा, तुझं डोंगरा एवढं मन मी नाही ओळखू शकलो र. आज मी माझ्या बायकोचं ऐकून खूप मोठा अनर्थ करायला चालू होतो. आपल्या एक घराचं तुकडं करायला चालू होतो. दादा, दादा, मला क्षमा कर, मला माफ कर दादा. मी पुन्हा असं कधीच तुला बोलणार नाही दादा.
ए संजू, अरे हे बघ, भावा भावा जर एकी असेल आणि अशा बायकांनी दोन भावाच्या चांगुलपणामध्ये किती बी विष कालवू दे, काही फरक पडत नाही. हा? म्हणून आपल्या भावंडामधली जी एकी आहे ना, ती एकी अशीच ठेवायची. या बायकासांचं ऐकायचं नाही रे. हा, आपल्याला घर पुढे न्यायचं आहे का नाही? हा, जा बघू, लय मनावर घेऊ नको, जा.